बीडमध्ये पंकजा मुंडे बोलतायत, आपण थेट पाहूयात.
ठेवले होते, त्यांनी माफी मागितली माझी. फटाके उडवण्याचा त्यांनी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो याच्यातून. माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे. कोणी तीन तीनदा हार घातला आणि हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुकमध्ये जातो.
ताई, पर्यावरण मंत्री आहात तुम्ही. आता राज्याचं पर्यावरण सुधारण्याबरोबरच जिल्ह्याचे जे सामाजिक प्रदूषण झालं त्याचा त्यावर काय उपाययोजना करणार आहेत, ते दूर करण्यासाठी काय करणार आहेत?
पर्यावरणामध्ये प्रदूषणाचे दोन प्रकार असतात. एक प्रदूषण असतं जे खरंच प्रदूषण असतं आणि एक प्रदूषण असतं त्याची अफवा असते. मला असं वाटतं की या जिल्ह्यामधला नागरिक इतका त्या सगळ्या राजकारणाच्या चक्कीमधून पिसून आलेला आहे की त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचं वातावरण फार काळ टिकणार नाही. टिकवून तो टिकावा असेही प्रयत्न होतील, ते व्हावं असेही प्रयत्न होतील. पण मला असं वाटतं की beed जिल्हा हा एक असा जिल्हा आहे जिथे सगळेजण अत्यंत एकोप्याने राहतील. हा, ज्याला काहीही राजकारणाशी लाभ नाही, ज्याला कुठल्याही गोष्टी अपेक्षा नाही, अशा माणसाचं मत महत्वाचं आहे. आणि मला वाटत नाही की त्यांना जिल्ह्यामध्ये अशा कुठलंही वातावरण झालेलं आहे. ते काही काळात झालं तर परत नॉर्मल पूर्ववत होईल.
तर काही दिवसापूर्वी तुम्ही बीडची बारामती व्हायला पाहिजे, बीडचा बारामती सारखा विकास व्हायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली, अशी अपेक्षा व्यक्त केली होती.
असं मी म्हटलं नाही.
बारामतीला गेल्यानंतर हा beed नाही, beed विकास तसा झाला
beed बीडच राहायला पाहिजे.
विकास कसा झाला पाहिजे?
पाहिजे, विकास तसा झाला पाहिजे. आता पालकमंत्री अजित पवारच आहेत, आज बैठक देखील झाली,
मी कुठेही गेले, मी जरी जपानला गेले तरी म्हणेन beed जपानसारखा झाला पाहिजे. असं नेता हवाय का नाही तुम्हाला की जो जिथे जाईल तिथला विकास बघून म्हणेल की असा विकास झाला पाहिजे, तो जिल्हा तो झाला पाहिजे असं नाही. तर मी जिथेही जाईन तिथे वाटेल की हा जिल्हा असा विकासाचा व्हावा.
त्या दिशेने काय प्रयत्न सुरू झाला आज पहिली बैठक?
त्या दिवशी प्रयत्न सुरूच आहे ना. माझ्या पाच वर्षाच्या काळात पहिले रोड नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, रेल्वे नव्हतं, पाण्याचे दुष्काळ होता. त्या सगळ्या गोष्टींची लढत लढत इथपर्यंत आलो आहे. आणि आता जरा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून जास्तीत जास्त इथे लोकांना चांगला विकास द्यावा याचा प्रयत्न आमचा आहेच आहे. प्रयत्न यशस्वी व्हावा अशी प्रार्थना.
आता रेल्वेचं स्वप्न देखील पूर्ण होतंय. रेल्वे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, बीडपर्यंत पोहोचते, परळीपर्यंत पण लवकर पोहोचेल अशा पद्धतीने रेल्वेचे अधिकारी सांगतात. कसं बघताय याच्याकडे? आणि रेल्वे आल्यानंतर विकास होईल का? आणि ह्या रेल्वेमध्ये श्रेयवाद खूप मोठा झालोय. श्रेयवाद जरी असलं तरी ही रेल्वे पूर्ण व्हावी ह्या अपेक्षा आहे.
वाद केव्हा असतो जेव्हा दोन लोक बोलतात. आम्ही तर काही म्हणतच नाही ना, आम्ही तर काही म्हणत नाही. जे आम्ही केलं ते जगासमोर आहे. वाद केव्हा असतो तेव्हा दोन माणसं वेगळी मतं मांडतात. आपण जे केलंय सगळं आजकाल ऑनलाईन आहे. कधी बजेट आलं, कोणी आणलं, सगळं आहे.
परत प्रश्न विचारतो. व्हिज्युअल जे आम्हाला मिळालं बाहेर त्यामध्ये अजित पवार, नंतर तुम्ही, नंतर dhananjaymunde असे बसलेले होते.
त्याच्याविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही तोच प्रश्न परत परत विचारताय.
नाही, अडचण प्रॉब्लेमचा नाही आहे, परंतु पूर्वी अजित पवारांच्या शेजारी dhananjaymunde असे, तुम्ही आज जवळ दिसला का?
मग मी नव्हते ना. अहो, इतका म्हणजे खरंच तुमच्या चॅनलला न शोभणारा प्रश्न आहे हा, तुम्हालाही नाही शोभणारा प्रश्न हा प्रश्न.
देवेंद्र धनंजय उशीर आला तर ती खुर्ची रिकामी ठेवायची का अजितदादांच्या? तर मंत्री लिहिलेलं होतं तिथं, लिहिलं नव्हतं मंत्री dhananjaymunde, मंत्री लिहिलं होतं. मी मंत्री आहे, बसले तिथे. अजितदादांनी सांगितलं, मग धनंजय उशीर आला मग तो बाजूला बसला. एवढा त्याच्यात काही केस पाडण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्याने प्रवृत्ती तुमची पण चांगली नाही दिसणार.
बरं ताई, दुसरं एक असं होतं की सकाळी अजितदादा म्हणाले की विकास काम करताना
तुम्ही अजितदादांबरोबर बारामतीत आहे, अजितदादांबरोबर मुंबईच्या बैठक आहे, तर कुठेही आहे तर मला कळतं की मी तिथं बसून यायचं वाटतं का तुम्हाला?
नाही, त्या अशा असं नाही, तुम्हाला त्यांनी ताई असा संबोधतात, दोन दिवसापासून तुमचा ताई
ते कुणीही खंडणी जर मागितली तर त्याच्यावरती मोक्का लावणार असं म्हणतायत अजित पवार.
मग ताईच म्हणतात,
असा असा संबोधतात, दोन दिवसापासून तुमचा ताई असा
खंडणी जर मागितली तर त्याच्यावरती मोक्का लावणार असं म्हणतायत अजित पवार.
ताईच म्हणतात राजकारणात, तुम्ही ताईच म्हणणार ना मला, ताईच राजकारणात म्हणणार, काय म्हणायला पाहिजे मला त्यांनी?
बऱ्याचदा उल्लेख केला.
ताई, जर कोणी खंडणी
जे तुमच्या कौटुंबिक कलह होता खूप वर्षापूर्वीचा, पूर्वीचा म्हणजे
आमच्यात काही कौटुंबिक कलह नव्हता, कौटुंबिक कलह नव्हता. आम्ही दोन वेगळ्या पक्षाचे वेगळ्या विचारांचे होतो. कौटुंबिक काय आमचे वैयक्तिक भांडणं वगैरे काही नव्हते.
घर फोडल्याचा आरोप, या सगळ्या गोष्टीमुळे हा प्रश्न विचारतो. पूर्वी जे झाले.
हो ना, मग त्याच्या सकट आम्ही इथे आहोत, तर ते विषय कौटुंबिक वैयक्तिक विषय नसतो, तो तो एक राजकीय विषय आहे.
खंडणी जर मागितली तर मोक्का लावणार असं सांगितलं अजित पवारांनी.
बैठकीमध्ये दोन गट पाहायला मिळाले काही. बैठकीमध्ये दोन गट झाले होते असं पाहायला मिळालं.
एक मिनिट थांब सचिन. खंडणी जर मागितली इकडे कोणी विकास कामं करताना तर त्याला मोक्का लावणार असं अजित पवार म्हणतात.
मग चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे.
दोन गट झाले, बाचाबाची काही पाहायला मिळालं असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलं.
आता तुम्ही बाहेर राहून असलं काही बोलणार तर मी काय
बजरंग
नाही, बजरंग सोनवणे खासदार
करू शकतो?
सोनवणे यांनी म्हटलं.
यांनीच सांगितलेलं असं.
तेच उत्तर देऊ शकतील त्याचे.
काही मात्र पाच वर्ष तुम्ही पालकमंत्री असताना beed त्या कालावधीमध्ये शांत होतं, बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं.